अहो लय भारी, लय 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 भारी.
साईराम टाकाय सांगतो, वहिनी सांगतो. ओके, करू सुरुवात. रेडी? तळ्यात. वा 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 वा, आल्या बरोबर आहेत सगळ्या. हा, मळ्यात. वहिनी ते खाली सोडा, लय घाण दिसतंय. बाई काय गरज आहे, काय पण करते राव, आवड आहे. नाही धरू नका तुम्ही पण नका शिल्पा वहिनी. नाही पडत, दवाखाना जवळ येत ना. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. ह्या मोबाईल पांढरा ड्रेस उडी मार, तुमने बुलाया मैं चली आई. दोन्ही एकदाच टाकायचे, तो मागे पुढे नाही दाखवले ना मी. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. रेडी? मळ्यात. हा, ह्या दोघी मैत्रिणी आहेत बरं. एक टाकळवाडीची, कुठली वाडी? थिटेवाडी. दुसरी हा, मग इथनं जाऊ अशाच खाली दोघी. झाला सत्यनारायण तुमचा. म्हण दोघी मैत्रिणी आहेत, गेल्या दोघी बी. लक्ष द्या, मी ज्यांच्या बाजूला उभं राहील का त्यांचा सत्यनारायण लगेच संपला. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके माऊली, काय नाव म्हटले होते?
माझं सविता.
शेजारणीच सांगा, त्यांच्या नावाने पत्र पाठवू आम्ही. रेडी? तळ्यात. आता का जेसीबी उचलाय बोलवायचं? अरे या सुद्धा जाऊ द्या, आला जेसीबी. रेडी? तयार आहेत तुम्ही? हे सांगून सुद्धा तुम्ही आउट होता. रेडी का? तळ्यात. इकडे इकडे हे असं ते रे बिचारी खाते रे घरचे. या परत या, परत या. हा या पुढे पुढे. बरं पुढे या. हो का, हो का, तुम्हाला सांगतो हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, टेन्शन घेऊ नका. नाव काय म्हटले?
सविता.
राहिला
थिटेवाडी.
इकडं आहे का? अच्छा, फुलाकडनं जायचं म्हणून असं दाखवलं का? हो का, या तरी पण आउट होत, लक्ष द्या. रेडी? मळ्यात. आता मी उडी तर मारेल आहे का? काय अवघड आहे. बरं हा या. हा तुम्ही पडले धडले तर मी जबाबदार नाही. हा
मला मी लगेचच म्हटलं.
रेडी? तळ्यात. बरोबर. रेडी? मळ्यात तळ्यात. समजा थांबा की, थांबा थांबा. समजा तुम्हाला एक तोळा सोनं पहिलं बक्षीस मिळालं,
हा,
काय करणार?
काय करणार म्हणजे? आनंद साजरा
आनंद साजरा करणार. ह्याच हॉटेलला पार्टी द्यायची मला. ओके, रेडी? तळ्यात. जावा बसून घ्या. यांना सोनं लगेच मिळालं, बाकीच्या कशाला आले? गेले हो बिचारे, चांगल्या उड्या मारत होती. येस, शिक्रापूर ना?
हो.
ते कुठं? थांबा थांबा. कधी लग्न झालं?
14/4/2000.
14/4/2000. किती 2000?
बरं, आणि त्यांचं
दोघांचं एकत्रच झालं.
कसं झालं? Arrange marriage, love marriage?
अरे,
काय प्रगती?
दोन मुले आहेत मला.
ह्यांना प्रगती विचारली, हे म्हणून राहिले दोन मुलगा एक मुलगी. यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक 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 वा वा.
शुभेच्छा.
त्यांना आता झालं तर सांभाळायची कोणी? ते सर्व शुभेच्छा म्हणतात आहे बाई, लेकरं झालं. यांची प्रगती दोन मुलं दोन मुली. ओके, चलो रेडी. तुम्ही आउट होऊन राहील आता. ओके, मळ्यात तळ्यात, चलो रेडी. तळ्यात
असं नसतं.
मग कथा ए थांब, कथा असत.
तुम्ही कशाला मागे गेले?
आमची आई म्हणली जावा तुम्ही शिक्रापूरून आलेत, जावा म्हणले माग उड्या मारत. लक्ष द्या यांच्याकडे. रेडी. मळ्यात तळ्यात एक ठरवून आलेले आहेत ते बघू. तुम्ही मोबाईलला बघता कार्यक्रम?
मी खेळ खेळायला होते रांजणगावला तुमचे.
तिकडे गणपती मंदिरासमोर जातो. हो हो हो, आमदार साहेबांच्या बर्थडेला. रेडी. तळ्यात. वहिनी तुम्ही काय घेतली आहे का? मी करोनाच्या लस बद्दल. अरे वहिनी, मी का भंगारवाला पुढच्या घरी टाकलाय ना? त्या बाबांना 1.5 लाख द्यायचे मला. हा तिकडे जाऊ वहिनी सारखं इथं बसून त्यांचा कार्यक्रम करू आपण. ओके, कसं वाटतं चतुर्थी प्युअर व्हेज हॉटेल? या रोडला प्युअर व्हेज तर मी कमी हॉटेल पाहिले, येताना मी ते ऑब्झर्व करत होतो. छान वाटलं की तीन उद्योजक, तीन तरुणांनी हे हॉटेल चालू केलंय. काय सांगसान?
छान आहे, व्यवसाय छान केलाय आणि लोकांना याचं नाही का
शुद्ध शाकाहारी जेवणाची खऱ्या अर्थानं गरज आहे. या रोडवरती कमी हॉटेल व्हेज पाहिली. हा,
बायपास काम आत्ताच झाल्यामुळे नाही का हॉटेल जरा कमी आहेत. आता ह्या हॉटेलमुळे लोकांना नाही का जरा सोयीस्कर होईल येण्या जाण्यासाठी सुद्धा. आणि ह्या लोकांनी जर का चांगली एक स्पेशालिटी किंवा एक चांगलं हे दिलं,
आता ह्याच्यावरूनच विचार करा, ह्यांना इथं गौतमी आणता आली असती, हिंदवी आणता आली असती, पण त्यांनी Home Minister का आणला की म्हणले एम आय माऊलींना हॉटेल बघायला मिळावं. बरोबर. इथं गौतमी असती तर आले असते का तुम्ही? नाही का नाही? इथं लावणीचा कार्यक्रम असता, आले असते का बघायला?
जेंट्स लोक जास्त आले असते,
हा, पण बघा महिलांची संख्या, त्यांनी काय ठरवलंय की कमीत कमी आठवड्यातून तरी एम आय माऊलींना असं हॉटेलला
यायला पाहिजे.
यायला पाहिजे. बस बस, हाच उद्देश आहे वहिनी. पुन्हा ते खाली आलं हो, ते पुन्हा खाली सरकलं. हा, नाही द्यायचं.
त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं.
रेडी. आता मी तुमच्याकडे लक्ष दिलंय. तळ्यात, अरे वा, रेडी. मळ्यात मळ्यात.
हे का आई काळूबाई येत नाही ना अंगात? येतोय बाया. अवघड कार्यक्रम आहे बरं यांच्या. वहिनी ते पुन्हा खाली आलं, लक्ष देत नाही मी मध्ये.
लक्ष देऊ.
इकडे जावं ते दिसतंय मला. हा आयला अवघडच आहे यांचं. परेड सावधान. तळ्यात मळ्यात तळ्यात. वहिनी तुम्हाला जर आज चतुर्थी हॉटेलकडनं 1 तोळा सोनं मिळलं त्यांना देता का? सोनं बघून असं करता नाही ना? रेडी? तळ्यात गेले का? सरकार हे बिचारे लय गरीब वाटते. कुठं आला हो?
थिटेवाडी.
माळकरी वाटते ना? मटन चिकन खात नाही का? नाही बिचारे चांगले बरं असं. जेवायला पण आमच्या हॉटेलला येतात. प्युअर व्हेज हॉटेल आहे आमच्या चतुर्थी. नावात चतुर्थी म्हणजे गणपतीची चतुर्थी असते, बरोबर ना? कोणाची असते?
गणपती.
आणि पार्वतीची? पार्वतीची नवरात्र नसतं काय देवीचं?
आहे ना.
नाही का? तळ्यात बसा. कसं हो सत्यनारायण झाला त्यांचा इकडे. वा वा. तुम्ही दोघे मैत्रिणी आहेत का?
नाही नाही.
सेम सेम दिसतो. या इकडे. आता या दोघींचा नंबर आहे. अ वहिनी, अ अ इकडे या. राहिलं की अजून इकडे या. काय नाही, जेवून जावं जाताना हे सांगायला सांगितलं. जेवून जावं वहिनी, तसं नाही. हा. काळजी काळजी वाटते का नाही? चुकीचं आहे का वहिनी? रेडी? तळ्यात चल रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. जरा जोरात मारलं मी फाट्यावर गेलो असतो. कोण कोण गेलं बाळा? ह्या गेल्या? हा
लास्टला तळ्यात बोलले ना?
इकडे. हा. तळ्यात बोललो.
हा.
बरं या माग असू दे, जाऊ द्या, काय एक चान्स देऊ. अ वहिनी या माग जाऊ द्या, ते बिचारे भांडायला लागले हो. या माग. हा तळ्यात. अगं माझ्या आई पुढे जा ना. काय झालं, गेल नाही?
नाही.
नाही. रेडी? तळ्यात चल रेडी? मळ्यात मळ्यात. फिटणार रस्ता आहे असा, असंच जावा. हा मग तळ्यात बोलले जावा तुम्ही, गेलं कळलं.
तळ्यात बोलले ना.
अजून कोण गेलं? गेलेलं लावराजा. हा काय काय झालं वहिनी? मला बोला वहिनी.
तुम्ही सर तळ्यात बोलले.
ये भांडकुदळे आहेत बरं का, शिक्रापूरहून आले त्या. हा रेडी? तळ्यात ओके. मळ्यात घालवायचं. हा तळ्यात. किती विचार करायला लागले जणू काय. तळ्यात या जावा कडं तळ्यात.
या वहिनी बरे आहेत का? कुठं आला हो?
मोहितेवाडी.
मोहितेवाडी. आणि हे हे नाही, हे हे कशाला?
<laughs> ते पण मोहितेवाडीवर.
कुठे आहेत ते?
आहे तिथं बस.
जेवले का ते?
मला नाही माहिती.
त्यांची काळजी करायची का नाही? आणि हे ते ह्याच हॉटेलला जेवायला घेऊन येत त्यांना. ओके, तुम्हाला काय आवडतं व्हेजमध्ये?
पनीर आवडतं.
पनीर आवडतं? मला सुद्धा पनीरच आवडतं. ह्याला फक्त मराठा आवडतं व्हेज मराठा. हे लगेच ऑर्डर देते. मला सांगा बरं, पनीरमध्ये काय टाकतात?
दुधामध्ये मिक्स करतात.
दुधामध्ये मिक्स करतात.
दुधात लिंबू नाही तर मग त्याचं हे असतं ना, ते पिळून त्याचे तयार करतात.
आणि भाजी कशाची करतात?
पनीरची भाजी त्याच्यापासून तयार करतात ना.
तुम्हाला बक्षीस देतो उत्तर दिलं तर बरोबर. ओके, वांग्याची भाजी करायला काय लागतं?
वांग्याच्या भाजीला कांदा, टोमॅटो.
वांगे आधी लागतात. वांगी नंतर कशी भाजी होईल बरं? भारीच आहे ते. आधी वांगी सांगायची असते, मग पुन्हा टमाटा आणि कांदा सांग.
ते वांगे.
वांग्याच्या भाजीला काय लागतं? हा, पहिली वांगी लागतात, मग वांगी आणून धुवायची, मग पुन्हा बाकीच करायचं. बरोबर? तळ्यात जाऊ, वांग्याची भाजी घ्या. या. मला काय कर मग पनीर, दूध, लिंबू. सर का इकडं? हो, थिटे वहिनी म्हणले ना?
हो.
Yes, ready. मळ्यात तळ्यात. मला तर असं वाटायला लागलं की ते थिटेवाडीचे किती जण आहेत? लय जण आहेत का की थिटेवाडीला बक्षीस जायला वाटतं असं. रेडी? तळ्यात जावा, बसून घ्या. या, गेल्या. तुमच्याकडे येत नाही. ते बिचारे लाडके बहिणीचे पैसे आलेले नाही. तर तुम्ही आहोत नाही की नाही? या आता करतो. काय काय म्हणले? हा, मध्ये उभं राहिला मी गणपती आहे काय? कशा आहात तुम्ही? ते काय करतात?
दुकान आहे हाताचं.
कशाच? हाताच. येस. आलेत का साहेब? या अलीकडे नाही करते, शिट्टी मारते साऊंड. तुम्हाला एक तोळा सोनं मिळेल तर
चांगलं होईल.
चांगलं होईल ना? जाऊ घ्या. मग काय बिचार कशा नाराज करायचं? रेडी? मळ्यात तळ्यात. व्हेज मधल्या तीन भाज्या सांगा बरं. प्युअर व्हेज मधल्या तीन भाज्या सांगा.
पनीर.
पनीर, पनीरची भाजी नाही, पनीरची पण व्हरायटी असते. भाजी पनीर का भाजी आहे काय? नुसतं पनीर झालं ते. हा, पनीर मसाला, पनीर टिक्का, बटर पनीर मसाला. माझं काय हॉटेल नाही आहे, पण नाव माहिती आहे. नाही तुम्हाला ऑर्डर देता, एक पनीर बटर मसाला पाठवा. हा,
पनीर मसाला, काजू करी,
जावा घरी.
शेवभाजी.
हे शेवभाजी नसते. शेवभाजी असते काय? असते का?
Maratha veg.
Veg Maratha असते, मराठा व्हेज नसते. काय डेंजर आहे राव या. हा, समजा तुम्हाला आज स्पेशल डिस्काउंट द्यायचं जेवणामध्ये, काय मागवणार?
काजू करी.
काजू वा, मिळते आमच्याकडे. रेडी? तळ्यात हाय, हे काय आली माझ्या घरी दिवाळी आहे का? आणि माझ्या का मागं लागल्या? मी ह्या बिचारीला चांगली भाजीची ऑर्डर द्यायला लागलो, तेवढं ढकलून मोकळ्या झाल्या. नशीब गोवा रिटर्न मॅनेजर आहे बायपाशी धारला घेऊन मागच्या मागं. रेडी? मळ्यात या उठवणार आहे का? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चल रेडी? मळ्यात. रेडी? तळ्यात तळ्यात. चलो रेडी? तळ्यात. चलो रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात.
तुम्ही काहीच नाही बोलले आता.
एकमेव गरीबन खरं बोलणारे बिचारी आहे. काय म्हणलो तुम्ही?
मळ्यात.
ते खरंच बोलतात, त्यांना प्रगती चालली दोन पोरं सांगितले त्यांनी. तुम्ही जावा आता खाली. मग काय तर वहिनी बरे आहेत का? कुठनं आले?
हो, राक्षेवाडी.
यस. रेडी? तळ्यात. हा, मळ्यात. रेडी? तळ्यात. वहिनी तुम्हाला काय आवडतं व्हेज मध्ये?
काजू करी.
दादा 4 दिवस गोव्याला होतो, मला म्हणले तुम्ही काजू आणले असते अहो. आम्ही चेकपोस्ट चुकून दुसरंच घेऊन आलो. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो साईराम. मळ्यात मळ्यात. कोण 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 गेले? गेले ना?
नाही, पुढं.
वाकडे झाल्या.
हा.
इकडे या. सरळ करू त्यांना आपण. हा, त्या म्हणतात अशा वाकड्या झाल्या. रेडी? तळ्यात. ओके. मळ्यात. ह्यांना घालवायचं ना. तळ्यात. चल रेडी? तळ्यात. चल रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. वहिनी बसून घ्या. हा, रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. या गेल्या का?
नाही नाही, त्या दोघी गेल्या.
नाही हो वहिनी. अरे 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 अरे, खऱ्या अर्थानं एकदा चतुर्थी हॉटेलसाठी टाळ्या वाजवा. आयुष्यामध्ये माऊली सगळ्या गोष्टी विकत घेता येतात, पण आनंद आणि समोरच्याच्या चेहऱ्यावरती हसू विकत घेता येत नाही. ते हसू देण्याचं काम आज या हॉटेलच्या माध्यमातून सुरुवातीला केलं, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद. खूप साऱ्या शुभेच्छा. आता दोघींचा नंबर. तळ्यात, हा मळ्यात, तळ्यात, मळ्यात.
बाजूला बघायचं नाही. खेळ खेळताना स्वतःचा आनंद घ्यायचा, बाजूला बघायचं नाही.
तुम्ही आऊट झाले की पण
तुम्ही तळ्यात म्हणले सर.
काय म्हणलं?
मळ्यात. मळ्यात.
हा होय, रेडी. तळ्यात नाही, हा मळ्यात,
तळ्यात म्हणले तर आम्ही तळ्यात उभी होते, तुम्ही उडी मारली.
हा का मळ्यात, तळ्यात. काय काच ना बिचारी इमानदार आहे बरं का. रेडी, तळ्यात, चल रेडी, मळ्यात, मळ्यात, हा तळ्यात, मळ्यात.
तळ्यात म्हणले.
ह्यांना विचारावं सगळ्यांना. तुम्ही गेले
मी तळ्यातच उभी आहे, तुम्ही तळ्यात बोलले ना आता.
येताना काय मसुबाला नारळ ठेवून आले का काय बिचारी? अच्छा मसुबाच इकडं आहे का? हा
मला तळ्यात ऐकायला म्हणून मी तळ्यातच उभी.
साऊंडवाला एवढा 6 महिन्याने भारी भेटलाय, भारी लावलाय साऊंड फुल भेटला.
सर
बरं रेडी, मळ्यात, तळ्यात. ओ घरी वहिनी, तळ्यात तळ्यात म्हणलंय.
त्यांच्यासाठी.
ते काय पाहुणे आहेत का आमचे? सगळ्यांना एक एक घ्यायचं म्हणजे पहाटे 3:30 वाजता घरी जाऊन मला झाडू मारावं लागेल पहिला. सगळ्यांसाठी एक भारी तुझं. तळ्यात, रेडी, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. हे का कबड्डी कबड्डी एकदा ट्राय करून आता सगळ्या जणी जिंकल्या. नीट आवाजाकडे लक्ष द्या सर का. वहिनी इकडे या, लोकांच्या लेकरांनी बाहेर उभा राहू नका. रेडी, मळ्यात, बरोबर, तळ्यात. किती टेन्शन ह्यांनी घेतलं माहितीये का? हे माझ्या कार्यक्रमाला होत्या. तुम्ही कुठून आले आणि हे काय करतात?
राक्षेवाडी. ॲडव्होकेट.
काय नाही हा, बरं तुम्ही तिकडे घरी गेल्यावर काय तर नोटीस पाठवायची बिचारी. हा
मला आऊट करायचं ठरवलंय का?
आमच्या आजी म्हणजे कोपऱ्यात असेल ते पहिली घालव खाली. रेडी, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, बरोबर वहिनी? मळ्यात, तळ्यात, जमलं, तळ्यात बसून.
मी असं असं करत मागे मागे.
असं असं करत गेले, मग जायचं तरी नाशिक पर्यंत. आउट झाले की.
मी असं असं करत तुम्हाला पकडलं सर, बॅलन्स माझा मागे गेला.
बॅलन्स गेला, रिचार्ज करून या की मग. तिथं समोर मागं चालू आहे रिचार्जची व्यवस्था. रेडी? तळ्यात, बरं, ओके. मळ्यात, तळ्यात. नाही, खरंच बिचारी छान खेळते. ओके, रेडी. तुम्हाला काय आवडतंय जेवणात?
व्हेजच आवडतं.
प्युअर व्हेज ना? मी सुद्धा माळकरी आहे, मला सुद्धा प्युअर व्हेज आवडतं.
प्युअर व्हेज नाही, पण मला व्हेजच आवडतं. माझ्या मुलांना व्हेजच आणि मी माळकरी आहे.
सगळ्यांना व्हेज व्हेजच आवडतं, माळकरी.
खाल्लेलं आहे सर, पण असं व्हेज आवडतं मला जेवण.
खरंच माणसानं व्हेजच जेवायला पाहिजे.
बनतं माझ्या घरात जास्त करून.
मग कोंबड्या वाचल्या म्हणायचं आहे का नाही? बोकड नाही, सगळं आहे आमच्याकडं. दुपारी 12 पासून तो घेऊन बसलाय. त्याला 12चा टाइम दिला होता, 12 पासून इथं बसला होता. रेडी? तळ्यात. चला, सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या वाजूया.
हो ये मेरा दिल प्यार का दीवाना, दीवाना दीवाना प्यार का.